भारताचा पंतप्रधान कोण होणार हा आज आपला मुख्य विषय. देशाचा पंतप्रधान, देशाचा सूत्रधार आणि देशाला न्याय देणारा पंतप्रधान कोण होणार याविषयी खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. भारताचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी साहेब होणार किंवा राहुल गांधी होणार किंवा केजरीवाल होणार, ह्या तिघामध्ये कोण होणार ही भारतातील जनतेतला उत्सुकता लागलेली आहे. गेल्या 10 वर्षापासून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक हाती सत्ता आणली आणि त्यांनी जगभरात त्यांचं चांगलं कर्तृत्वाने नाव केलं. परंतु त्यांचं यश अपयश विरोधी पक्षाची भूमिका असते. चुकीचं असन त्याच्यावर प्रहार करायचा, चांगलं असन त्याचं कौतुक करायचं. आता त्या अनुषंगानं बऱ्याच काही घडामोडी घडलेल्या आहे. आपचे प्रमुख केजरीवाल यांना निवडणुकीच्या काळामध्ये जेलमध्ये टाकण्यात आलं. तसेच राहुल गांधी आणि ते काँग्रेसचे व त्यांचे मित्र पक्ष यांच्यावरसुद्धा अनेकांना जेलमध्ये जाण्याची पाळी आली. त्यामुळे आता ही येणारी लोकसभेची निवडणूक कशी होणार आणि जनता कोणाच्या बाजूने झुकणार, कोणाला न्याय देणार, हे सर्व चित्र आपल्या येत्या 4 जूनला पाहायला भेटणार. आणि देशाचा पंतप्रधान कोण होणार, नरेंद्र मोदी का राहुल गांधी का अरविंद केजरीवाल, हे लवकरच आपल्याला पाहायला मिळणार.